जय शिवराय यूट्यूब वासी, Vlogger Tejuच्या या गडकोट मोहिमेच्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण पुन्हा एकदा जंजिऱ्यावरती आलोय, कारण जंजिऱ्याचा जो इतिहास आहे तो आपण पूर्णतः जाणून घेतलाच नव्हता. फक्त काही गोष्टी पाहून आपण जंजिऱ्यावरून परत गेलो होतो, कारण इथे बोटीची टाइम लिमिट ही तशीच होती. तर आज पुन्हा मी इथे आले जंजिऱ्यावरती. एक असा इतिहास पाहिला ज्याने प्रत्येक मराठी मनाला एक चटका लागून गेला किंवा आजही त्यांचं नाव घेतलं तर छातीमध्ये अशी धडधड होते किंवा एक अभिमानाने आपला ऊर असा भरून येतो. ते म्हणजे kondaji farjand, ज्याला अख्खं स्वराज्य किंवा अख्खा आपला सबंध महाराष्ट्र कोंडाजी बाबा या नावाने ओळखतो. तर त्या कोंडाजी बाबांची म्हणजेच kondaji farjand यांची हत्या या जंजिऱ्यावरती झाली होती. सिद्धी रियासतने त्यांना त्यांचं शिर धडापासून वेगळं करून, बोलायला पण अंगावरती असं शहारे येतात की ती गोष्ट त्यावेळी प्रत्यक्षात घडली होती, ज्यावेळी संभाजी महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम पुन्हा हाती घेतली होती. तर त्याच सगळ्या गोष्टी आपण आपल्या याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोंडाजी बाबांची हत्या या जंजिऱ्यावरती कुठे कशी केली होती, ते सगळं आपण प्रत्यक्षात इथे अनुभवणार आहोत. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या खास अशा व्हिडिओला. तर बघा, आता मी जंजिऱ्याच्या बाले किल्ल्यावरती आले. इतिहास असं सांगतो की, आणि इतिहास मला इथे सांगायचा नाही, मला फक्त जे मला माहिती आहे, जे मला इथे प्रत्यक्षात बघायला मिळणार आहे किंवा थोडंसं काहीतरी अनुभवायला किंवा ते नेमकं कसं झालं असेल हे दृश्य आठवायला मिळणार आहे, त्यासाठी मी इथपर्यंत येते. ही धाव माझी फक्त त्यासाठी असते, ना फक्त इतिहास जाणून घेणं तर तो प्रत्यक्षात जगणं. आणि आता मी शिव जो बाले किल्ला आहे या जंजिऱ्याचा त्याच्यावरती आहे आणि इथून आपल्याला हा तो राजदरबारही दिसतोय. असं म्हणाय म्हटलं जातं की त्या राजदरबारामध्ये त्यांची कत्तल केली होती किंवा त्यांची हत्या केली होती आणि त्यांचं जे शिर होतं ते तोफेच्या तोंडी देऊन त्याला जसं आपण तोफेतून गोळा उडवतो त्याप्रमाणे त्यांचं कोंडाजी बाबांचं मुंडकं हे तोफेतून उडवून दिलं होतं. तर ते नेमकं कसं आणि त्या म्हणजे ते असं का झालं आणि केव्हा झालं ते आपल्याला ह्या व्हिडिओमधून जाणून घ्यायचंय. तर बघा, kondaji farjand एक असा प्रसिद्ध योद्धा ज्याने पन्हाळा किल्ला जिंकण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सोळाशे त्र्याहत्तर मध्ये अवघ्या साठ मावळ्यांना घेऊन अडीच हजार सैनिकांनी राखलेल्या पन्हाळा किल्ल्यास केवळ साडेतीन तासात जिंकून एक वेगळाच इतिहास रचला. चला मग पाहूयात या अत्यंत विश्वासू आणि निष्ठावंत सैनिकाची कथा.
तर बघा, इसवी सन सोळाशे ब्याऐंशी ची गोष्ट आहे, म्हणजे इतिहासाप्रमाणे सोळाशे ब्याऐंशी असंच सांगतात. अ, ज्यावेळी सं- छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अ, मृत्यू झाला होता, त्यांचं निधन झालं होतं. ते अवघ्या स्वराज्याला, अवघ्या महाराष्ट्राला पोरके करून निघून गेले होते. त्यानंतर एक दोन वर्षामध्येच पुन्हा एकदा अ, संभाजी महाराजांनी ही मोहीम पुन्हा हाती घेतली, म्हणजे जंजिरा अ, जिंकायचाच. आणि जंजिरा जिंकण्यामागे का का जिंकायचा याचं असं वेगळं काही कारण नव्हतं की तो स्वराज्यामध्ये आला पाहिजे किंवा एक किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामावून घेतला पाहिजे, असं कोणताही उद्देश त्याच्यामध्ये त्याच्या मागे नव्हता. त्याच्या मागे एकच प्रामाणिक उद्देश होता, तो या जंजिरावरती जो बाजार चालायचा, म्हणजे आपल्या स्वराज्यातील आया बहिणींना आणून इथे कैद केलं जायचं, त्यांची अ, विक्री केली जायची, त्यांना विकायचे किंवा त्यांच्यावरती अत्याचार जुलूम व्हायचे, ते सगळं थांबवावं, त्यांना आपल्या स्वराज्यातील अ, लेकी बाळी ह्या सुरक्षित राहाव्यात, हे फक्त एवढंच कारण होतं हा जंजिरा स्वराज्यामध्ये आणण्याचं. तर ज्यावेळी अ, छत्रपती संभाजी महाराजांनी अ, मोहीम काढली की आपल्याला पुन्हा जंजिरा आपल्या ताब्यामध्ये घ्यायचा आहे, की खूप प्रयत्न झाले जंजिरा जिंकण्यासाठी, पण तो काही आपल्या ताब्यामध्ये आला नाही. तर आता हे तर त्यावेळी अ, कोंडाजी बाबांनी पुढाकार घेतला की राज मी जाईन जंजिऱ्यावरती आणि मी त्या सिद्धीच्या नाकामध्ये दम करून आपल्या स्वराज्यामध्ये या जंजिऱ्याला घेऊन येईन आणि जंजिऱ्यावरती आपला भगवा नक्की फडकवेन. आणि कोंडाजी बाबांचा इतिहास असा की त्यांची प- त्यांच्या पराक्रमाची साक्ष दे- देतो तो म्हणजे अ, पन्हाळा किल्ला. तर अ, पन्हाळा किल्ल्याचा आपल्याला इतिहास माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी अ, अगदी मुठभर मावळे नेऊन पन्हाळा सर केला होता, पन्हाळा जिंकला होता. आणि त्यानंतरची मोहीम म्हणजे अ, जंजिऱ्याची, कोंडाजी बाबांची. तर कोंडाजी बाबांना जर अ, जंजिरा फते करायचा किंवा जंजिरा स्वराज्यामध्ये आणायचा आहे तर तो बाहेरून अ, घेता येणार नव्हता. त्यासाठी स्वतःहून इथे येणं, इथे राहणं हे सगळं अ, ज- जमवून आणावं लागणार होतं. त्याशिवाय तो अ, सहजासहजी अ, कोण अ, आपल्या स्वराज्यामध्ये आला नसता. कारण असे खूप प्रयत्न या आधी झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, खूप प्रयत्न केले, संभाजी महाराजांनी खूप वेळा प्रयत्न केले अ, जंजिऱ्याला स्वराज्यामध्ये आणण्याचा. तर त्यावेळी अ, कोंडाजी बाबांनी स्वतःच्या काळजावरती दगड ठेवून एक अ, मोठं काम केलं, ते म्हणजे अ, स्वराज्यामधून स्वराज्याच्या विरोधात ते गेले आणि त्यांनी फितुरी केली असा आळ त्यांनी स्वतःवरती घेतला. हे फक्त एक गनिमी कावा होता, एक गनिमी काव्याचा भाग होता, जेणेकरून जो इथे त्यावेळी राज्य करणारा सिद्धी होता, तो म्हणजे सिद्धी रियासत, त्याच्या जर आपल्याला मर्जीमध्ये राहायचंय तर स्वराज्याची फितुरी केली किंवा स्वराज्यातून त्यांना हकलवून बेदखल केलंय आणि म्हणून मी स्वराज्याच्या विरोधामध्ये जाऊन तुमच्याशी मैत्री करू इच्छितो असं दर्शवणं गरजेचं होतं. त्यासाठी संभाजी महाराजांसोबत अ, गनिमी कावा लढून इथपर्यंत कोंडाजी बाबा आले. खूप महिने, खूप दिवस ते इथे राहिले, सिद्धीच्या अगदी मर्जीत झाले आणि त्यांचा एकच उद्देश होता की इथे जंजिरामध्ये भयंकर महाकाय तोफा आहेत, जंजिराचं संरक्षण हे तोफांमुळेच आहे आणि जर जंजिराचा एक जीव किंवा एक त्याचा अवयव आहे म्हणजे ते तोफा आहेत. जर त्या तोफांना लागणारा दारुगोळा, जे बारूद दारुगोळा असायचा, तो जर इथून नष्ट झाला किंवा तोच इथून उद्ध्वस्त केला आपण, बॉम्ब म्हणजे स्फोट घडवला किंवा तो कायमचा गायब केला तर जंजिरा जिंकणं अजिबात कठीण नव्हतं. खूप सहजासहजी किंवा खूप नॉर्मलपणे शांतपणे जंजिरा स्वराज्यामध्ये येणार होता आणि त्याच गोष्टीसाठी ते इथे आले होते. त्यांनी त्यांच्या ठरल्या मोहिमेप्रमाणे त्यांना काही मावळे दिले होते, पण ते मावळे ही वेगवेगळ्या वेषांतरामध्ये होते. कोणी आचारी बनून, कोणी कपडे विकणारा बनून किंवा कोणी इथलाच धार तलवार काढणारा, तोफांची मरम्मत करणारा, अशा रूपामध्ये हे सगळे मावळे एकत्र होते. आणि त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले स्वराज्यासाठी. त्याप्रमाणे त्यांनी दारुगोळ्याचा शोधही लावला. धान इथलं कोठार शोधणं एवढं सोपं काम नव्हतं, त्यासाठी सिद्धीची मर्जी मिळवणं खूप गरजेचं होतं. आणि त्याप्रमाणे कोंडाजी बाबांनी सिद्धीची मर्जीही मिळवली आणि त्यांनी ते कोठारे शोधून काढलं. आणि ज्यावेळी ते धान्य कोठाराला आग लावायला जाणार त्याच वेळी सिद्धीला कुठून पत्ता लागला माहित नाही, तर त्या सिद्धीने कोंडाजी बाबांना नजर ठेवण्यासाठी किंवा त्यांना बदल बदलवण्याचे खूप प्रयत्न केले. त्यामध्ये त्याने एका ताटामध्ये जेवणही जेवायला लावलं, का तर त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारावा किंवा ते स्वराज्यातून वेगळे झालेत हे त्याला पटावं यासाठी. आया बायांवरती, लेकीबाईंवरती अत्याचार होताना समोर त्यांना बघायला लावलं की तुम्ही तुमच्या नजरेने बघा. जर तो स्वराज्याचा मावळा असेल, स्वराज्याचा सेनापती असेल, सरदार असेल तर तो हे आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी घडून आणल्या. पण ते सगळं त्यांनी फक्त आपल्या राजांसाठी, स्वराज्यासाठी पाहिलं, केलं. आणि ज्यावेळी ते दारुगोळ्याला आग लावणार त्याचवेळी त्यांना रंगेहात किंवा पकडलं गेलं. जे ते कसं झालं माहित नाही, पण ते सिद्धीपर्यंत पोहोचले, त्यांनी त्यांना पकडलं आणि त्याच्यासोबत आपले जे ज्यांना संशयित सरदार होते किंवा संशयित जे मावळे होते त्या सगळ्यांना त्याने गिरफ्तारीमध्ये घेतलं आणि काहींना तोफेच्या तोंडी दिलं, काहींना ढकलून दिलं किंवा काहींची हत्या केली, अशा खूप प्रकार त्यांनी केले. आणि कोंडाजी बाबांचा शिरच्छेद म्हणजे त्यांच्या धडापासून त्यांचं शरीर, शरीरापासून त्यांचं मुंडकं त्यांनी वेगळं केलं. आणि नंतर क्रूरपणाची एवढी हद्द त्यांनी गाठली, कारण सिद्धीला दगा जराही मंजूर नव्हता आणि तो त्याच्यासोबत झाला होता, त्यामुळे त्याने तोफेच्या तोंडी ते मुंडकं दिलं. आणि ते मला बोलायलाही खूप हे होतंय, कारण हे सगळं प्रत्यक्षात घडलेलं त्यावेळी. आपण आता फक्त तोंडाने बोलतोय, पण हा सगळा इतिहास त्यावेळी घडलेला आहे आणि तो घडून गेलेला आहे आणि तो फक्त आपण कागदी पुस्तकांमध्ये वाचतो आणि तो मला फक्त वाचायचा नव्हता, इथे येऊन तो प्रत्यक्षात अनुभवायचा होता आणि म्हणून माझी पावली इथपर्यंत आली. तर त्यावेळी तोफेच्या तोंडी दिले आणि अशा प्रकारे कोंडाजी बाबांची निर्घृण अशी हत्या त्यांनी केली. तर असं म्हणतात की इथेच म्हणजे आता हा जर आपण पाहिला, हा मी उभी आहे तो आहे बालेकिल्ला. बालेकिल्ल्याच्या बघा इकडे या बाजूला आपल्याला दिसते ती दरबार, म्हणजे त्यावेळी जी काही दरबारी कामं असतील ती याच ठिकाणी व्हायची. आणि असं म्हणतात की त्या ठिकाणी त्यांची हत्या केली गेली होती. म्हणूनच तुम्हाला म्हटलं की या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की ज्या ठिकाणी जे झालं त्या ठिकाणचं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याप्रमाणे बघा हीच ती जागा आहे किंवा हेच ते ठिकाण आहे जिथे त्यांची हत्या केली गेली होती. आणि इथेच कुठेतरी तोफ्याच्या तोंडी देऊन त्यांना हे केलं आणि ते त्यांचं धड म्हणजे ते त्यांचं मुंडकं, त्यांचं ते शिर ते घेऊन संभाजी महाराजांपर्यंत पोहोचवले गेलं आणि त्यानंतर पुढे काय झालं यामध्ये खूप मोठा इतिहास झालेला आहे, ते आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तुर्तास एवढंच की कोंडाजी बाबांची हत्या कशी झाली आणि कशा प्रकारे त्यांना सिद्धीने त्यांच्याशी क्रूर वागणूक केली हे आपण इथे येऊन पाहिलं. कारण हे सगळं आपल्याला घरी समजण्यासारखं नव्हतं, ते प्रत्यक्षात मला इथे कळलं की कोणत्या कोणत्या जागी कोणत्या कोणत्या घटना झालेल्या असतील. म्हणजे दारुगोळ्याची कोठारं कुठे होती, कोणत्या इथे त्यांना ठेवलं गेलं होतं, कुठे ते राहायचे किंवा कुठून त्यांची नेहमीची वाटचाल होती, कोणत्या बुरुजावरती ते पहाऱ्याला उभे होते, कुठे राहायचे, काय सगळं आपल्याला इथे प्रत्यक्षात बघायला मिळतं. हा एवढाच नॉर्मल असा प्रयत्न होता माझा इथे येण्याचा. तर तुम्हाला समजलं असेल की त्यांची हत्या कशी झाली आणि ती कोणत्या ठिकाणी झाली. अजूनही थोडं डीपली मी सांगण्याचा प्रयत्न करेन. सो व्हिडिओ कसा होता मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओसाठी कोणतं लोकेशन चांगलं असेल हेही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय.